नर्मदा किनारी असणारी सर्व तीर्थ जीवन जगताना वापरात येईल असे कोणते ना कोणते मूल्य आपल्याला शिकवून जातात. त्या नुसत्या कथा नाहीत, तर मानवी जीवनाला आखलेल्या लक्ष्मणरेषाच म्हणावे लागतील. मागच्यांकडून झालेल्या चुका पुढे होऊ नये, त्यांचे परिमार्जन व्हावे, चांगले व उन्नत जीवन माणसाला जगता यावे, याच हेतूंनी प्राचीन ऋषी मुनींनी ही सर्व पुराणे, शास्त्र, उपनिषदे जीवनाला मार्गदर्शक ठरावी म्हणून लिहून ठेवलेली आहेत. आपण त्यातून काय घ्यायचे, कोणते आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे हे आपले आपण ठरवायचे. आज आपण शिक्षणामुळे व्रत, वैकल्य, उपास, पारायणे, स्तोत्र, मंत्र हे सगळे करू शकतो, ग्रंथ वाचू शकतो. पण आपल्या आधीच्या ज्या पिढ्या होत्या, अगदी आपली आजी पणजी यांच्या काळातल्या, त्या काळात शिक्षणाचा गंध देखील माणसांना नव्हता. कष्ट करायचे, काळ्या मातीत राबायचे, भुकेलेल्याची भूक जाणायची, तहानेलेल्याची तहान जाणायची. साधे, सोपे आणि सरळ जीवन होते. संपत्तीचा हव्यास, गर्व, अभिमान, दुस्वास आजच्या इतका त्या काळी नव्हता. जुनी माणसे जशी आत तशीच बाहेरही होती. कसले दुर्धर आजार त्या काळी नव्हते. अगदी वयाची ऐंशी पार केली तरी म्हातारी माणसे शेताच्या बांधावर जाऊन काम करत असायची. कळत नकळत त्यांच्याकडून रोज गोसेवा घडली जायची, कारण गुरावासरांनी भरलेले गोठे दारात होते. पाखरांना खळ्यावर चार दाणे आवर्जून ठेवले जायचे. झाडांना जगवण्यासाठी प्रयत्न केले जायचे. विहिरी खणणे, पानपोया बांधणे अशा प्रकारच्या साध्या आणि सोप्या उपायातूनच त्यांचा परमार्थ घडायचा. शांत आणि सुंदर समाधानी जीवन जगत होते. दारावर कोणी मागतेकरी आला तर पसाभर धान्य द्यायचे, हाच त्यांचा परमार्थ होता. पुण्यातील एक सुप्रसिद्ध डॉक्टर प वि वर्तक यांना भेटण्याचा एकदा योग आला. त्यांचे स्मरण यात्रा हे पुस्तक वाचल्यापासून मला त्यांना का कोण जाणे पण भेटण्याची अगदी उत्सुकता लागली होती. अतिशय विद्वान, उच्च शिक्षित सर्जन होते ते. शिवाय त्यांची आध्यात्मिक पातळी देखील उच्च दर्जाची होती. पुण्यामध्ये आजही त्यांचा वर्तकवाडा आहे. त्यांचे नुकतेच काही वर्षापूर्वी निधन झाले. पण काही लोकांमध्ये दैवी व्हायब्रेशन असतात, तसेच त्यांच्यामध्ये होते आणि बऱ्याच पेशंटला हा अनुभव आलेला होता. त्या अनुभवांवर आधारित त्यांनी स्मरणयात्रा हे पुस्तक लिहिले होते. त्यांना सहज समाधियोग अवगत होता, पण त्याचा त्यांनी कधी बडेजाव केला नाही, कारण अशा सिद्धी मग टिकत नाहीत. पुस्तकात पण अगदी सरळ, साध्या आणि थोडक्या शब्दात त्यांनी या अनुभवांचे वर्णन केले आहे. अगदी शांत, आनंदी आणि सतेज असे त्यांचे व्यक्तिमत्व.
बोलता बोलता खूप मौलिक उपदेश त्यांनी आम्हाला त्या भेटीमध्ये दिला. भक्ती कशी असावी तर कुठलेही अवडंबर त्यात नसावे. परमेश्वराच्या सव जवळ जावे, दोन हात आणि तिसरे मस्तक, तू माझा आणि मी तुझा हा भाव जेव्हा असतो तेव्हा परमेश्वर साक्षात तुमच्यासाठी पुढे उभा राहतो. अर्थात त्यांची ध्यानधारणाही उच्च कोटीची होती, पण उपश उपनिषदावर आधारित लिहिलेल्या त्यांच्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर फक्त चौदा नियम त्यांनी लिहून अगदी साधे आणि सोपे ठेवलेले आहेत. संपूर्ण जीवन सुखमय होईल ते पाळले तर, हे त्यांनी आवर्जून सांगितले. आपल्या आजी आजोबांच्या तोंडून ऐकलेलेच ते नियम आहेत. तात्पर्य काय तर परमेश्वराची भक्ती क्लिष्ट बनवण्यापेक्षा साधा आणि सोपा मार्ग निवडावा. अशीच ही आपली नर्मदा मैयाची परिक्रमा आहे. कुठल्याही प्रकारचा बडेजाव तिला आवडत नाही. फक्त मनापासून आणि भक्तिभावनाने तिला शरण जा. तुमची कुठलीही समस्या निवारण करण्यासाठी ती क्षणात हजर होते. असो, आज आपण चाललेलो आहोत स्थंडिल्येश्वर महादेवाच्या दर्शनास. शांडिल्य व नर्मदा नदीच्या संगमावर हे तीर्थ आहे. एकदा इंद्रदरबारात वसंत उत्सव सुरू होता. त्या ठिकाणी रंभा, उर्वशी, तिलोत्तमा, मेनका, चित्रलेखा अशा सर्व अप्सरा मद्य पिऊन काममोहित झाल्या होत्या आणि अशाच अवस्थेत त्या शिवलोकामध्ये गेल्या. शिवपार्वतींच्या समक्ष अशा अवतारात त्यांना पाहून पार्वतीला या गोष्टीचा संताप आला आणि तिने त्यांना असा शाप दिला की तुम्हाला सृष्टीकर्त्या शिवांसमोर देखील या ठिकाणी अदबीने उभे राहणे शक्य होत नाही, अशी तुमची अवस्था आहे. तुम्हाला मी आज असा शाप देते की तुम्ही सगळ्या बकऱ्या व्हाल. आणि त्यानंतर त्या ज्या अप्सरा होत्या त्या खरोखरच जागच्या जागी बकरीच्या रूपात अवतीर्ण झाल्या. परंतु आपण केलेल्या या कृत्याचा पश्चाताप झाल्यानंतर त्या पार्वती माते शरण गेल्या. मातृहृदयी पार्वती मातेने त्यांना उशाप म्हणून उपाय सांगितला की तुम्ही सगळ्याजणी नर्मदा तटावर जाऊन भक्तिभावाने शिवपूजन कराल तर तुमची या शापातून मुक्ती होईल. आणि सांगितल्याप्रमाणे या सर्वजणी नर्मदा तटावर गेल्या आणि त्या ठिकाणी भगवान शंकरांची पूजा करून पूर्वस्वरूपास प्राप्त झाल्या. त्यांनी पूजन केलेल्या त्या शिवलिंगास आजेश्वर तीर्थ असे नाव मिळाले. आजही त्या तीर्थाच्या ठिकाणी दान, धर्म, पुण्यकर्म केले जातात. नर्मदे हर.